हाय गाई, जेव्हा बघा केवढीशी खीर केली आणि त्याच्यात बारा इग्न सतरा काय सतराची साठ ते काय म्हणते ते एवढूशा खिरीला मला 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 करतात. काय करायचं, कुणाला द्यायची कुणाला नाही. आता धडाधडा पाऊस बाहेर येतोय, बाहेर जाता येत नाही दुकानला आणि दोधारे पाऊस लागलाय, कसं जायचं बाहेर. आणि हे पोरींचं कसं असतं, हे केलं तर मला द्या, हे केलं तर मला द्या. आता एवढ्याशा खिरीत कुणाला मग देवं, त्या त्यांना जायचं झाली घाई कामाला. पटकन म्हणलं काहीतरी घरात होतं तर तेवढं शेवई केली. तर या पोरींचं मला दे मला दे. आता त्यांचं उठायचा तपास नाही अजून. बघा केवढूशा दुधीत वाटे केलं किती, बारा बघणं सात इगणं काय काय म्हणले आणि ह्याला. आणि दूध गरम केले आता त्यांना, आंघोळ झाली त्यांची, आता दूध बी गरम झाले, त्यांना खाऊन जातेले. ही पाऊस काय सुधरू दे ना बघा, झोपा चालल्यात, कुठवर झोपणार आहेत काय माहिती. तर झोपून झोपून पार डोळे सुजले.
सकाळ झाली.
सकाळ झाली का दिवस झाला हे सुद्धा कळना यांना.
रात्री झाली.
आता बघ किती वाजले ते, सहा वाजून गेल्यात, पार साडेसहाला दहाच मिनटं कमी आहे ते. तर ही म्हणती याला चार वाजता झोपल्या होत्या. चार वाजता झोपल्यावर त्यांनी, मी पण झोपले होती, पण आता त्याला घाय मला सहा वाजता जाग आली. तर ह्या पण उठल्या त्या, मला दे मला दे खीर, मला घाई गडबड पटकन करावं. तर कशाचं उठणं तर लांबून उठून म्हणतात रात्र झाली का काय, सकाळ झाली का, किती वाजले, सकाळचे सहा वाजले असं वाटलं लागले त्यांना. तर एवढं झोपेन सुद्धा ह्यांना कळ नाही गेलं. उठा आता, आता देईन रट्टे एक एक बघ आता. पावसानं तर नको नाव केलं, लय पाऊस नाकी नऊ आल्या पावसानं तर, सारखं पाऊस पाऊस. काय करावं, चौकडच पाऊस आहे ना तुमच्याकडं पी, पण इकडं गावाकडं पाऊस पडलेला काय वाटत नाही, पण इथं कसं सगळं चिक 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 नाही आवडत पाऊस. आभाळ ढगाळ वातावरण नाही का थोडा पावसाचं.
आपा आपल्या लातूर ना ते हे झालंय, मुसळधार पाऊस.
आता काय करावं भाजीला, मला तेच कळणार. होय हो, उठ मा, मा उठा मा.
माझ्या मला काय
हो काय गोदडी एक इकडं वडती एक तिकडं वडती, आता मधून कापून द्या त्याला फाडून गोदडी.
त्यांचे केस कापले एक बिजारी ती बुवा केस यांची कापायला पाहिजे.
हा वडू नका बरं का, परत सांगते मी. तुम्ही घ्या हो तिला रा काठी काठी घ्या आणि त्याच्याशिवाय ऐकत नाही त्या. तुमचं निघालं काय चडी घालायला काय माहिती बाई.
किती वरती तरी नाही झालं वरती.
नाही चल तिकडे हो, चल बंद कर बंद कर.
गरम गरम मला आता केले, पण मला काय विचार होता माझा, खोटबळी करायचा माझा विचार होता, पण सगळा प्लॅन फिसकट झाला.
ए ओढ नको का, गप नसा बघ,
तर आता मी तेवढ्यावर हे करते, संध्याकाळी वरण भातावर भागवते, आता सकाळीच करते काहीतरी.
गप किती वेळ बाबा
वरती ते बघा मला.
ओढ नका तोडून तुझ्या
ते गेले कामाला तर काय करून तर नास व्हायची पाळी. पोरी तर किती खाणार आहेत असं किती, त्याच्यासाठी वरण भातच करून टाकलेलं मोकळं बरं. तर काय सांगायचं होतं माझं असं सांगताना लक्षातच येत नाही.
बाय.
दिवस मारा.
दूध आणि शेवयाची खीर एकदम मस्त छान साखर टाकून, तूप कोण टाक तूप टाकते, मी तर तेल टाकते तेलाच्या ऐवजी. आता तूप नाही, तूप कोण आणायला तर इथं तसंच करायचं आता, तसंच खायला द्यायचं.
हे उगं बसा शांत.
तर तुम्हाला अंधार काळोख झाला बाई एवढा वेळ का, असं कसं काय टाईम होते पटापटा काय माहिती. जसं काय हे झालं आता लगेच. शेवयाची खीर घेते मी खायला. तुम जो चले गए तो होगी बड़ी खराबी, मैं बंद कर लूं, दरिया में फेंक दूं चाबी, तुम्हें दिल में बंद कर लूं, दरिया में फेंक दूं चाबी, तुम जो चले गए तो होगी बड़ी खराबी, तुम्हें दिल
शांत बसा जरा. झोपलं नका, बडबड चालू. शांत बडबड नाही करायचं, शांत मी येऊन सांगेल. खाऊ नाही खाली शांत पाहिजे. बाबा गप्पा उचल फोन काय मार खायला नाही का? बडबड नाही करायचं, शांत बस. शांत.
पाहिजे.
में बंद कर लूं, दरिया में फेंक दूं चाबी,
चांगलं चांगलं म्हणून बघा मला ते
झालं होतं की
काय
तुम्हें दिल में बंद कर
लिंबोल काल
चाल चाल.
लूं, दरिया में फेंक दूं चाबी,
एक आणलं होतं का खाल्लं आपण दोन दोन आणले होते आणि आम्हाला एक दिलं.
तुम जो चले गए होगी बड़ी खराबी.
एवढं उशीर चालू बसलेली.
लय गोड खायचे शौकीन आमचे साहेब, भरपूर गोड लागतं त्यांना खायला.
मला पण
जबरदस्त जबरदस्त. ए हो गई डिश हमारे साहब के लिए. झालं का?
हम्म, झालं.
आई मला पण
तसं म्हणून शिवण्या तुला कळत कसं नाही, असं बोलायचं नसतं. तुम्हाला का दुसरं खायला नाही का काय? जरा जरा दोन शिव्या द्या खाऊन.
हम्म.
हां, चांगल्या शिव्या द्या चांगलं.
नाही, शिवाय कसं देईल? शिवाय कसं देईल?
हां, नाहीतर काय खाऊन तुम्ही झोपा आता, झोपा.
हिनं बघूया बघा आता.
तसं बघायचं नाही.
झोपा उगा.
हे व्हिडिओ बनवते मी, तसं करायचं नाही. लाचरवाणी सांगितलंय ना.
खाऊन बी येणार असं.
अगं एवढ्या खीरवर मन घालताय तुम्ही, देऊन सुद्धा खायला तुम्हाला असं का करताय अचानक म्हणते मी. तुमच्यासाठी करणार आहे ना आता काहीतरी खायला.
खातो आणि ते आता.
तर ब्रेड आहे, दूध आहे, खा पटकन ब्रेड आणि दूध.
नाही, ब्रेड आणि ठोस नाही, दूध आणि ठोस.
हां हां बरं बरं, चला काय खायचं ते, काय खायचं ते, चला उठा.
नाही, खारी.
हे मांजर भिजून बाई, हो कुठं चालू भिजून बाबळा, कुठं चालू भिजत बाय माझी, बाय माझी कुठं चालू ग? इकडं इकडं ये, चाली ओरडत कुठं कुठं सोडलं पिलू बिलू,
आईचं पिल्लू ना गेलं त्यावर.
कुठं गेलं?
आई त्यांनी नेलं वरच्या मामा त्यांनी नेलं.
नेले का मांजर सगळे?
पिल्लं नेले. हां, काय करतात, खाऊ घालतात काय जणू आहे पिल्लं नेऊन हे करतात. चला तर बाय. कशी वाटली खीर?
मान आपा मानलं
अ सांगत सुद्धा नाही कशी वाटली खीर.
नंबर एक, नंबर एक, हम्म.
हा, गोडीच्या शौकीन म्हणून जरा साखर जास्त टाकली. दूध शेवायची खीर कशी झाली सांगा यूट्यूब फॅमिलीला.
नंबर एक झाल्या, नंबर एक झाल्या खीर, नंबर एक झाल्या खीर.
अयो आली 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 मॅडम आल्या, या इकडं. चला निघा इथून. पिल्लं इकडं इकडे तर इथं काय तुमच्यामुळं तर त्या पिल्लाचा सत्यानाश ती गेली मांजरीला पकडून नेलं कुणी तर. चला तर बाय, ठेवते मी आता. आता दुसऱ्या स्वयंपाकाची तयारी झा चालू झाली मला. कशी वाटली दूध खीर सांगा नक्की कमेंटमध्ये. Bye bye. काय म्याव म्याव नको करू बाई, जा इथून. हां, कुठे गेले मालकीन तुम्हाला सोडून? आ म्यावन बिव इथं काय नाही तसलं. चला निघा इथून.
तुला तरी येते का?
एवढं नको ग कौलवाणी बसू रडत. तुला दूध देऊ का? थांब, तुला दूध देते. रडू नको बाळा, तुला दूध देते मी.
नको बाया, अरे मी पाण्याला
झालं, रडू नको बाळा, तुला मी दूध देते. कशा देऊ इथं दूध द्यायला बी ताट नको ना, वाटी नको.
लोण्याचा
देते आता. ती चालून आले पाप, तर आपलं कर्तव्य बनतंय काहीतरी द्यायचं. आता ते दिली असती थोडीशी खीर, पण आता हे देते थोडंसं. आता तिला तिचं पिल्लं घेऊन गेलेत म्हणून आता काय करावं, त्याला ब्रेडची वडी देते. ते पहिलं खातं का बघते.
आपण त्या घरात आज किती वाजले? तर मग ती आई चपाती देतेच ना. ए, आई काहीच देत नाही. आई फक्त आपल्यासाठी आणते ते. नाही.
चल आता तिच्यासाठी खाऊ. आता गरम आहे पण भाजतं का काय? इकडं यो गं, तसं नको गं ओरडू. इकडं यो इकडं खा
दूध ब्रेड
खा. अगं बाई खा ग,
जाईन वाया.
खा.
तू बाजूला हो ना, मग ते खाय.
सर सर काय मला बसू तिकडं. खा खा दूध नको तुला. हे काय बाई आता असं कुठं असतं का?
ब्रेड उगाच टाकलं, ब्रेड उगाच टाकलं,
दूध पाहिजे त्याला.
मग दूधच आहे त्याच्यात, आटून गेलं त्या ब्रेडमध्ये. जा बाई मग जा, असं नाही करते, नाराज करते.
फक्त दूध द्यायचं होतं.
जा तिकडं, मारत नाही तुला. इकडे ये कोण धर इथं ये, लाजू नको पण खा खा, घेऊ नको.
खा ग, वास घेऊ नको, अंत नको बघू बाळा.
चाटती ते
हां, दूध आहे दूध.
ते तू बघच ब्रेड टाकले.
अरे देवा. बाई,
ती ब्रेड मुळे खात नाही.
आता काय करावं बाबा.
मग मला दे तिच्यावरच खायला.
अगं ये मांजरीच्या उष्ट खातीच का आता ते?
चाटले नाही.
खावती खाती. गरम आहे ग, गरम गरम आहे दूध म्हणून खात नसेल.
लोण्याचा गगन
खा गं माय, खा सोना. बाय माझी लय हुशार आहे. कुठं टाकलं माय पिलं?
बाहेर रंग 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 हलगी वाजती उडी बाई रंग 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 हलगी वाजती उडी बाई रंग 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 हलगी वाजती उडी बाई रंग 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 हलगी वाजती उडी.
हां, कुठं पिलं टाकून दिलं पिपडीनं माझ्या? खा गं, खा ग सोना तर खा, तसं करू नको. खा खा मग, तसं करू नये. बाय माझी लय हुशार आहे. खा. खा गं.
ही काय खाती ती?
बाई गुडी गुलबाईनं खा म्हणलं खाते ग. तिला रागाने बोललेलं चालत नाही.
रगड्या नाही, रंग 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 रंग.
खा.
ए बघ आमची मैया खाती ग मैया.
खा ग सोना, तसं करू नये ग. मैना माझी तू, साळुंकी माझी, चिमणी माझी, हरणी माझी, <clears throat> Sonam Kapoor माझी.
सोनम कपूर.
खा ग माय. अगं खा ग. इथं एक तर फजिती करतात माझी मांजर घरात पाळल्यावर, काय आणल्यावर घरात. मी बळजुबरीनं दिले तुला तशीच, तर खा की माय. तुझं काय म्हणू.
दुसरा बोका आल्यावर खायला दे.
खा बाई, तेवढं खाऊन टाक माझ्यासमोर.
आहे आम्हाला भूक लागली, खायला दे ना.
वास घेऊन ये ग तसं दुधाचा वास. दुधाचा वास कोण घेतं का बरं?
फक्त चाटत बसत.
अरे देवा, पैकी ग तू नुसतं चाटाती.
तू उगाच ब्रेड टाकलं, तिला ब्रेड आवडत नाही खायला.
हा ना बाई,
फक्त
दुसऱ्याची फजिती करायचं ध्यान रे देवा.
दूध पेती का फक्त?
बघ ना आता किती माझी बी.
बघ मी तुला.